समोर बघा, एक मिनिट
सर, समोर बघा सर.
एक मिनिट, थांब थांब, व्हिडिओ घ्या, थांब एक मिनिट.
जागा नाही, थांबा, गडबड करू नका, मला पहिला टप्पा होऊ द्या, दुसऱ्या टप्प्यात बसतील का बघा बघ.
नाही नाही, त्यांनी मागितलं नाही काय, त्यांनी काय सांगितलं, मागायचं नाही पांडुरंगाला, न मागता देत आहे
अरे देत, आम्ही काय कुणाचं खातो, आमचा देव आम्हाला देतो असं आहे.
निदान संजय राऊतांना सुबुद्धी द्या एवढं तर म्हणायचं. सर, राहुल गांधी चालत यायला लागले, मुख्यमंत्री तुम्ही येताय का चालत वारकऱ्यांसोबत?
हे बघा, मी तर चालत काही आलो नाही, पण 31वां वर्ष माझं आहे की मी 31 वर्षामध्ये कधीच माझी वारी चुकलेली नाही. जरी पायी येत नसलो तरी या धकाधकीच्या आणि राजकारणामुळे वेळ कमी असल्यामुळे निश्चितपणाने पांडुरंगाचं दर्शन घेण्याची संधी या निमित्तानं मिळत असते आणि 31 वर्षात माझा कधीही खंड पडला नाही. आम्ही काय सिजनेबल पुढारी नाही आहे किंवा सिजनेबल भक्त नाही आहे, ज्यामुळे ज्यांना काही मागायचं असेल ते पांडुरंगाकडे मागत असतात. आम्ही पांडुरंगाने दिलं तरी येतो, नाही दिलं तरी येतो.
आज
त्याच्यामुळे
लोकसभेत आज गेल्या लोकसभेच्या निकालात ज्या पद्धतीचा फटका बसलाय, काय देवाला मागितलंय का विधानसभा तर नीट जाऊ दे?
लोकसभेचा कसा फटका बसला हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सूज आहे, ही सूज आता विधानसभेमध्ये उतरणार आहे.
आता जरांगेने हे दिलेलं आहे ना, 13 तारखेच्या आत नाही झालं तर 288 उमेदवार पाडायचे.
आता एकनाथ शिंदे साहेबांनी जे करायचं होतं, मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं, देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे आणि बाकी OBCशी आणि सगळ्यांशी चर्चा करून पुढचाही प्रश्न सोडू अशा पद्धतीची त्यांना विनंती केलेली आहे.
13 नाही, 13 तारीख जे अल्टिमेटम दिलंय, 13 तारखेला निकाल नाही जर लागला
शेवटी शिंदे साहेब काही ना काही मार्ग काढतील.
सभागृहात क्रिकेटरांचा आज सत्कार केला तेव्हा एकनाथ शिंदे साहेब म्हणले की सूर्यकुमार यादवचा जसा घेतलेला झेल विसरणार नाहीत लोक, तसं 2 वर्षापूर्वी आम्ही असं काम केलंय.
50 जणांनी विकेट काढली.
अजून काय होणार आहे का तसं? जे
नाही, आता करायची गरज राहिलेली नाही आहे, ऑलरेडी कोटा पूर्ण झाला आहे.
आता निकाल आहे, परवा दिवशी मतदान आहे ह्याचं विधान परिषदेचं, एक जागा जास्त आहे, आघाडीचा विजय होणार का महायुती?
आघाडीचाच होणार. आपण मतांची जर आमचा महायुतीचा होणार. जर आपण मतांची या ठिकाणी बेरीज पाहिली, 23चा कोटा आहे, आपल्या लक्षामध्ये येईल की कोणाचा विजय होईल.
आपल्यालाही कमी पडतायत ना, त्यालाही कमी पडतायत जागा.
तेव्हा आमची तयारी बरोबर आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मी विठ्ठल भक्त आहे, त्यामुळे विधानसभेला विठ्ठल किती सीटनी पावेल मुख्यमंत्र्याला. मुख्यमंत्री काल म्हणाले होते एका ठिकाणी की मी विठ्ठल भक्त आणि पंढरपूरच्या विकासाला मी कटिबद्ध आहे, तर विधानसभेला किती सीट येतील?
अहो बघा, तुम्ही आता इतकं टफ वातावरण म्हणतात, आपणच मला प्रश्न विचारला. 133 ठिकाणी आमची महायुतीचे उमेदवार आत्तासुद्धा पुढे आहेत लोकसभेच्या निकालात. तर मग आता फक्त 11 सीट शॉर्ट आहे.
हो, 45 आणि एकदम 17.
अहो मग आता तुम्ही बघा ना, 133चे 144 करणं आम्हाला काही फार विशेष नाही आहे.
जरांगेचा फटका आपण विधानसभेला दूर करू शकू का? सध्या सगळ्यात मोठा प्रश्न मनोज जरांगे एवढा,
मार्ग काढतोय शेवटी मार्ग. 10% रिझर्वेशन देण्याचं पहिलं काम तर शिंदे साहेबांनी केलं, हे तर मान्य करावं लागेल.
पण त्यांना मान्य नाही ना जरांगे.
जे पण कोर्टामध्ये टिकू शकलं, जे टिकलं, आता जो छोटासा प्रश्न राहिला आहे तो पण प्रयत्न करतोय. शेवटी आता समजूतदारीने सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे.
मुस्लिम समाजही यावेळेला तुमच्यापासून पार बाजूला गेला होता, तो येईल वाटतंय.
हे बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी अफवा फैलली, 400 पार जणू काय तुम्हाला हद्दपारच करणार आहे अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये चित्र निर्माण केलं. संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं. हे लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होत नाही. विधानसभेमध्ये व्यक्तिगत संबंध असतात, व्यक्तिगत कामं केलेली असतात, माणसं माणूस केलं. मला 80% मुस्लिम मत देतात, ही परिस्थिती आहे. हे कोणी जाऊन तुम्ही मतदारसंघामध्ये विचारू शकतात. दलित मला 90% मतं देतात. ही सूज आहे, ही सूज तुम्हाला विधानसभेत दिसेल.
मग संजय राऊत काय म्हणतायत की आता लोकसभेतही
भूत आहे ते काय कामाचं आहे. स्वतःचं कधी बच्चं जन्माला आलं नाही, लोकांचं बच्चं आपलं दत्तक म्हणायचा एवढा धंदा आहे त्यांचा. चलो,
Yes yes yes.
हा कमी करतो काय?
लवेकर साहेबाचा अभ्यास आहे, लवेकर साहेबाचा अभ्यास आहे.
विठ्ठलाला काय मागितलंय?
एकच मागितलं की भरपूर पाऊस पडू दे आणि बळीराजा सुखी होऊ दे, बाकी दुसरं काहीच मागितलं नाही.
संजय राऊतला सुबुद्धी मागायची होती की हो.
त्यांना सुबुद्धी येणारच नाही, कुबुद्धीवाला माणूस आहे तो. चला.